हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. सगळे गावाकडून वगैरे पाहुणे वगैरे सगळे येतीलच. काही जणांचं आवरून झालं आहे, काही जणांचं आवरायचं आहे. राजनंदिनी झोपली आहे अजून, ई बघा इथे झोपली आहे अजून, त्यामुळे मला अजून आवरता आलेलं नाही आहे, कारण तिचं आवरून मग मला आवरायला पाहिजेत, नाहीतर एकदा जर मी आवरलं तर तिची आंघोळ वगैरे करताना मी कंप्लीट परत होती तशी होते. त्यामुळे मग तिचं आवरून मग माझं आवरायचं आहे. बाकी जेवणा जेवण बनवणारे स्वयंपाकी वगैरे आले, त्यांचं चालू झालं आहे आता. आणि घरात चालू आहे गडबड गोंधळ सगळा चालू आहे. सामानाची ने आण करणं, काय लागेल काय नाही. आणि इथे आमच्या हाऊस क्वीन आणि हाऊस क्वीनच्या आमच्या मम्मी दोघे हळ हळद कुंकू झाल्यात. हळद कुंकू मम्मी होय की हळद कुंकू झाल्यात दोघी जणी. आज व्हेजमध्ये काय बेत आहे धनताई?
व्हेजमध्ये काला गुलाबजामुन, काळ्या वाटाणा पनीर आणि काजू मिक्स भाजी आहे. अ, म्हणजे माझा स्पेशल मेनू आहे तो, मी माझं मीच ठरवलं.
तू नॉनव्हेज नाही करणार खाणार आहेस?
आम्ही व्हेजवाले.
मी पण.
आणि रायता आहे, पा पापड आहेत, अ, त्याच्यानंतर लोणचं आहे, भात आहे, भाकरी आहे. आमचं भरपेट आहे.
मग ठीक आहे. <laughs> मला म्हणून व्हेजचा मेनू आवडतोय. नॉनव्हेजमध्ये काय असते काहीच नाही. लोकांना काय नॉनव्हेज आवडते काय माहिती.
ते माझा मोबाईल फक्त तिथे त्या ह्याच्यात घाल, एका बॅगेत, एकच बाहेर राहतो मोबाईल.
ओके, तर आता आम्ही कधी कधी राजनंदिनी उठते बघूयात आणि तेव्हा मग पुढे आमचं आवरणार. आज मी साडी वगैरे नेसणार नाही आहे, कारण राजनंदिनी दिवसभर एकतर गरमी पण आहे आणि त्यात राजनंदिनी मला काही नेसून, तुम्हाला माहितीच आहे याच्या आधी पण एक दोन वेळा साडी नेसल्यावर माझे काय हाल केलं तिनं, त्यामुळे ड्रेसच घेऊन आले मी घालायला. मेन जेवणाचं वगैरे देवाचं आहे, सगळे गावाकडून बाय वरती हे लागेल फॅन. तर सगळे गावाकडून वगैरे पाहुणे वगैरे सगळे येतीलच. तर चला बघते आता कधी कधी राजनंदिनी उठते आणि मग आवरून घेते आणि बाकीची काही कामं आहेत का बघून येते आता.
स्वयंपाकाचं स्वयंपाकाचं पाणी त्यांना सांगा ते नको यूज करायला. स्वयंपाकाचं पाणी वगैरे नाही
भांड्यात संपवा.
नाही, स्वयंपाकासाठी वेगळं आहे पाणी, वेगळं आहे पाणी.
आता मी पाच मिनटं बघितलं ना ते गेमिंगचं, एका एका मिनटात सगळं छूमंतर होऊन जाते.
बकऱ्याचं. तर आता आमच्याकडे ते बकऱ्याचं पूजा वगैरे करायची चालू आहे. तर आम्हा सगळ्यांना ते ठीक वाटत नाही आहे, दीदीला पण मला पण.
हम्म.
पण ते देवीचा एक नेम असतो म्हणताना त्याला काही करूच शकत नाही. तसं मटण वगैरे मी कधीच खात नाही आहे, अजिबात मी आजपर्यंत कधीच खाल्लेलं नाही आहे. आणि काय माहीत मला ते बघायला असं कसं तरीच व्हायला लागलंय त्या बकऱ्याला असं सगळं.
ते पूर्ण लटकवलेलं असं पुरा.
मी तर हा ना,
हम्म. आणि त्याचं असं.
काय नाही, काय देवाचं असतंय ते बाळ. हं? जास्त विचार करायचं नाही, देवाचं असतंय. हं? देवीला करायलाच लागतंय ते.
हम्म.
आणि आम्ही सगळेजण आता छान तयार होऊन बसलेलो आहोत. जेवण ऑलमोस्ट रेडी होत आलेलं आहे आणि बाकी नरेंद्र पण येत आहेत, थोड्या वेळात येतील एक दहा मिनिटामध्ये. राजनंदिनीला मी दुसरा ड्रेस घालणार होतो, मग आता पुन्हा कॅन्सल केला, कारण ती थोडीशी गरमीमुळे वैतागली आणि इतके सगळे लोक, त्यामुळे म्हटलं ती जशी कम्फर्टेबल आहे तसंच ठेवूया तिला. आता मी तिला छान स्कर्ट टॉप आणलेला होता. आणि ही बघा किती छान वाटते.
जायच्या अगोदर ना एक तास त्यांना पन्नास एक करून ठेवायचा.
आणि ते सगळेजण रेडी झालेले आहेत. मम्मी, आजी, दिदा, दिदी आमची.
ओळखते काय बघूया हो, थांब जरा.
ओळख ना तर.
वरती वरती फॅन आहे इकडे आहे ना.
अरे
हाय ग, पडू काय मावशी, पडू काय, झोपू? ते मटका तुझा. नरेन वरती फॅन हे होतं.
जाऊ मी, टाटा
पिल्लू bye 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 bye.
bye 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 bye.
थांबणार तू इथं?
होय,
अव्वा माझ्याकडे ये ना.
माझ्याकडे आली ती. टाटा टाटा.
बाय बाय.
जातो.
जाऊ म्हणा, टाटा टाटा म्हणा.
जाऊ आम्ही.
होय, टाटा.
काय नाही तुला.
चल चल पुढे चल.
तर चला आम्ही निघालेलो आहोत. छान जेवण झालं होतं, काला जेवण छान होतं. आणि राजनंदिनी काही यायला तयार नाही आहे.
व्हेज खाल्ला. हम्म.
थांबणार पिल्लू तू इथं काकांबरोबर?
होय होय, मग काय.
बघेन आपण. चला चला जाऊया.
चला बाय, टाटा डुंबू.
जाईला म्हणते.
मम्मी चालली ते बघ.
बाय बाय, टाटा.
काय नाही तिला.
आता थोड्या वेळानं असं करते बघ मग.
बाळ चाललेत की ते.
काय
पप्पा मम्मी चालले. पिल्लू
कुठं आहेत, कुठं आहेत कुठं आहेत, कुठं आहेत?
कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत? ओय ओय
दिसेनात मला.
येई ना. चलो
हा,
या.
घेतलीस काय दुसरा वाला?
हाय.
Bye bye.
Bye पिल्लू. या कोल्हापूरला या.
Yes yes.